बारावी पेपर तपासणीवर अंशतः अनुदानित शिक्षकांचा बहिष्कार, वीस टक्के वाढीव अनुदान मंजूर करण्याची मागणी. महाराष्ट्र राज्यातील अंशतः अनुदानित शिक्षकांनी बोर्ड कामकाजावर तसेच पेपर तपासणीवर बहिष्कार टाकला आहे. दोन हजार चोवीसमध्ये मंजूर केलेली वीस टक्के टप्पावाढ देण्यात यावी अशी मागणी या शिक्षकांच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भात अंशतः अनुदानित शिक्षकांनी शिक्षण विभागास निवेदन सादर केले आहे. शासनाने दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळ बैठकीत राज्यातील अंशतः अनुदानित शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांना वाढीव वीस टक्के वेतन अनुदान देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. यासाठी सुमारे अकराशे कोटी रुपये खर्ची टाकण्याला मंजुरी देण्यात आली होती. यासंबंधीचा शासन निर्णय चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आला होता. पण शासन निर्णय निर्गमित होऊन चार महिने उलटले तरी यासंबंधीची कोणतीही कारवाई न झाल्याने अंशतः अनुदानित शिक्षक वर्गात उदासीनता पसरलेली आहे. गत हिवाळी अधिवेशनात तरतूद होऊन लाभार्थींना वाढीव वीस टक्के वेतन सुरू होणे खरं तर अपेक्षित होते, परंतु तसे झाले नाही. येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या बैठकीत मंजुरी देण्यात आलेल्या अकराशे कोटी इतक्या निधीची तरतूद व्हावी यासाठी महाराष्ट्रातील तमाम अंशतः अनुदानित शिक्षकांनी बोर्डाच्या पेपर तपासणीवर कामकाजावर बहिष्कार टाकला आहे. शासकीय यंत्रणेकडून शासन निर्णयाच्या अंमलबजावणीत झालेली कसूर यामुळे अंशतः अनुदानित शिक्षकांना लाभ मिळण्यास विलंब होत आहे. अंशतः अनुदानित शिक्षकांचा प्रश्न अल्पावधीत न सुटल्यास शाळा कॉलेजकडे उत्तरपत्रिकांचे गठ्ठे पडून राहण्याची चिन्हे आहेत. शिवाय निकाल लांबणीवर पडू शकतो. पावसाळी अधिवेशनात तत्कालीन शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी अंशतः अनुदानित शिक्षकांना जून दोन हजार चोवीस एक जून दोन हजार चोवीस पासून टप्पा वाढ दिली जाईल अशी घोषणा केली होती. असे असताना जाणीवपूर्वक या निर्णयाकडे दुर्लक्ष केले जात आहे. शासनाने अंत पाहू नये अशी मागणी अंशतः अनुदानित शिक्षकांनी केली आहे. महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीमार्फत हे आंदोलन करण्यात येत आहे. शासन निर्णयाची अंमलबजावणी न झाल्यास एच एस सी पाठोपाठ एस एस सी म्हणजेच बारावीच्या पाठोपाठ दहावी बोर्ड पेपर तपासणीवर देखील बहिष्कार टाकला जाईल असा इशारा उच्च माध्यमिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष तसेच प्राचार्य व सर्व शिक्षक पदाधिकारी यांनी दिला आहे. सदर माहिती जाफराबाद या ठिकाणावरील इतर वृत्तपत्रांमध्ये देखील प्रसिद्ध झाली आहे.